नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे growing students या आपल्या हक्काच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचं आहे की काल जो समाज कल्याण विभागाचा तिन्ही शिफ्टचा पेपर झालेला आहे, तर त्या पेपरमध्ये कोणते प्रश्न विचारण्यात आले ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक संपूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील. तर व्हिडिओ आपण ऑनलाईनर पद्धतीने घेणार आहोत, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे ते, कोणत्या संस्थेने कोविड नाईन्टीनला महामारी म्हणून घोषित केला आहे? कोणती संस्था आहे की जिने कोविड नाईन्टीनला महामारी म्हणून घोषित केलेलं आहे? बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, W H O, C D S, I M A, U N. तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल मित्रांनो? बघा, या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येईल तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा काय करा, कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. कोणत्या संस्थेने कोविड नाईन्टीनला महामारी म्हणून घोषित केलं तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, डब्ल्यू एच ओ. पुढचा प्रश्न बघा काय आहे, कोणत्या राज्यातील गणेश बैरिया हा जगातील सर्वात कमी उंचीचा डॉक्टर झाला आहे? गणेश बैरिया हा जगातील सर्वात कमी उंचीचा डॉक्टर झालेला आहे. असा कोणत्या राज्यातला आहे तो, असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्यायामध्ये तुम्हाला तामिळनाडू, तेलंगणा, महाराष्ट्र आणि गुजरात असं दिलेलं आहे. तर योग्य उत्तर काय आहे त्याचं? पर्याय नंबर गुजरात. पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं यो-, योग्य उत्तर आहे की गणेश बैरिया हा कुठला आहे? जगातील कमी उंचीचा डॉक्टर हा गुजरात राज्याचा आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, भारतातील कोणत्या राज्यात लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? सर्वात जास्त आणि सर्वात कमी. या ठिकाणी तुम्हाला प्रश्न आहे की कोणत्या राज्यात लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे, तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, सिक्कीम या राज्यामध्ये लोकसंख्येची घनता काय आहे? सर्वात कमी आहे. पर्यायामध्ये गोवा, मिझोरम, अरुणाचल प्रदेश असे तुम्हाला पर्याय दिले जातात. पुढचा प्रश्न बघा काय आहे, कोणत्या राज्याने राज्यातील खेळाडूंसाठी सरकारी नोकऱ्यामध्ये दोन टक्के आरक्षण जाहीर केलेले आहे? जे खेळाडू आहेत याच्यासाठी जी सरकारी नोकरी आहे या सरकारी नोकऱ्यामध्ये किती टक्के? दोन टक्के आरक्षण जाहीर केलेलं आहे. असं राज्य कोणतं आहे बघा, आंध्र प्रदेश, राजस्थान, तामिळनाडू, कर्नाटक यापैकी योग्य उत्तर काय असेल? विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वाचे पॉईंट महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत जातील. कोणत्या राज्याने खेळाडूंसाठी राज्यातील सरकारी नोकऱ्यामध्ये दोन टक्के आरक्षण जाहीर केलेलं आहे? बघा, योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर दोन, राजस्थान या राज्याने काय केलेलं आहे? खेळाडूसाठी सरकारी नोकरीमध्ये दोन टक्क्याचं आरक्षण जाहीर केलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा काय होता, आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? इतिहासावरील प्रश्न आहे. आझाद हिंद सेना म्हटलं की सर्व विद्यार्थी जंबलमध्ये पडतात, आपल्या पटकन ध्यानात येतं आझाद हिंद सेना म्हटलं की सुभाषचंद्र बोस. परंतु या आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली असा प्रश्न तुम्हाला विचारलेला, गुगली टाकणारा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे त्याचं रासबिहारी बोस, पर्याय नंबर तीन. पर्यायामध्ये सुभाषचंद्र बोस, स्वातंत्र्यवीर सावरकर, चंद्रशेखर आझाद, परंतु योग्य उत्तर काय आहे? रासबिहारी बोस यांनी काय केले? आझाद हिंद सेनेची स्थापना केलेली. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण गृहराज्यमंत्री कोण आहेत? आता प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, गृहमंत्री कोण आहेत, गृहराज्यमंत्री कोण आहेत, आणि या ठिकाणी तुम्हाला प्रश्न आहे राज्याचे ग्रामीण गृहराज्यमंत्री कोण आहेत. तर ग्रामीण कोण आहे? पर्याय बघा, योगेश कदम, पंकज भोयर, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे. तर ग्रामीण गृहराज्यमंत्री कोण आहेत? तर पंकज भोयर आहे. पुन्हा यावर तुम्हाला अजून एक प्रश्न विचारला येऊ शकतो की शहरी गृहराज्यमंत्री कोण आहेत? तर शहरी गृह राज्यमंत्री सुद्धा कोण आहेत? तर पंकज भोयरच आहेत. आणि गृहमंत्री कोण आहे असा प्रश्न जर आला तर त्याचं उत्तर तुम्हाला सर्वांना माहीत असेल आणि त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न बघा काय, भारतात कोणता दिवस राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून ओळखला जातो? राष्ट्रीय ग्राहक दिन कोणता दिवस ओळखला जातो? बघा, चोवीस डिसेंबर, पंधरा मार्च, सत्तावीस जुलै, दोन ऑक्टोबर. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. सात नंबरचा प्रश्न आहे, चार पर्याय तुमच्या समोर आहे. कोणता दिवस राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून ओळखला जातो? योग्य उत्तर काय? पर्याय नंबर एक, चोवीस डिसेंबर. हा जो दिवस आहे हा दिवस काय राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री कोण आहे? आताच तुम्हाला मी प्रश्न केला होता की आपण आता ग्रामीण आणि शहरी राज्याचे गृहमंत्री पाहिले होते, इथं महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री तुम्हाला विचारलेले आणि सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री कोण आहे? तर देवेंद्रजी फडणवीस हे जे आहे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहेत. बघा प्रश्न काय आहे, घाशीराम कोतवाल हे जे प्रसिद्ध नाटक आहे हे नाटक कोणी लिहिलेलं आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा पर्यायामध्ये काय आहे, विजय तेंडुलकर, लक्ष्मण माने, विश्वास पाटील, दया पवार. योग्य उत्तर काय असेल? कोणी लिहिलेलं हे नाटक? तर हे नाटक लिहिलेलं आहे बघा विजय तेंडुलकर यांनी. म्हणजेच पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय आहे, ग्रामीण वस्तीच्या स्थानावर परिणाम करणारा सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? ग्रामीण वस्तीच्या स्थानावर परिणाम करणारा सर्वात महत्त्वाचा घटक तुम्हाला विचारले. बघा काय घटक दिले, पाण्याची उपलब्धता, त्यानंतर खनिजे, उद्योग, वाहतूक. काय असेल? ग्रामीण वस्तीच्या स्थानावर परिणाम करणारा घटक कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पाण्याची उपलब्धता. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, बाबा आमटे यांचा आनंदवन हा आश्रम कोणत्या जिल्ह्यात आहे? बाबा आमटे हा कोणाची सेवा करतात हेही तुम्हाला माहीत असेल आणि त्यांच्या मठाचं नाव काय म्हटलं तर आनंदवन आहे आणि हा आनंदवन आश्रम आहे हा कोणत्या जिल्ह्यात आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पर्याय बघा काय आहे, नागपूर आहे, वर्धा आहे, गडचिरोली, चंद्रपूर आहे. काय योग्य उत्तर असेल? आनंदवन हा आश्रम कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये तो हा आनंदवन हा आश्रम आहे. पुढचा प्रश्न बघा, दोन हजार पंचवीसमध्ये खो खो विश्वचषक खेळाचे उद्घाटन कोणत्या देशाने केलं होतं? दोन हजार पंचवीसमध्ये जो खो खो विश्वचषक कप झालेला आहे या खेळाचं उद्घाटन कोणत्या देशाने केलेलं आहे असा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. भारत, नेपाळ, भूतान, चीन असे पर्याय तुम्हाला दिलेले आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला शोधायचं आहे. काय असेल याचं योग्य उत्तर? तर बघा या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे भारत या देशाने काय केलेले आहे, दोन हजार पंचवीसमध्ये खो खो विश्वचषकाचे उद्घाटन केलेले आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, कांचनगंगा हे उंच शिखर कोणत्या राज्यात आहे? पर्याय काय दिलेले आहे? हिमाचल प्रदेश. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे उत्तराखंड, सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेश. कांचनगंगा हे जे उंच शिखर आहे हे कोणत्या राज्यातलं आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, सिक्कीम या राज्यामधलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय आहे, वर्ल्ड ग्रीन इकॉनॉमी फोरम कुठं सुरू करण्यात आलेलं आहे? काय वर्ल्ड ग्रीन इकॉनॉमी फोरम हे कुठं सुरू करण्यात आले, कोणत्या देशामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे? योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. कुठं हे forum, world green economy forum? बघा दुबई, नवी दिल्ली, पॅरिस, लंडन. काय उत्तर असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, दुबई या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, खालीलपैकी कोणता दिवस हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो? जागतिक पर्यावरण दिन I am P प्रश्न आहे, परीक्षेमध्ये हा प्रश्न रिपीट होत जात असतो. कोणता दिवस हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो? पाच सप्टेंबर, पाच नोव्हेंबर, पाच एप्रिल, पाच जून. कोणता दिवस आहे? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर चार, पाच जून हा जो दिवस आहे हा काय जागतिक पर्यावरण दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय, कोणत्या देशात संशोधकांना जगातील सर्वात खोल ब्ल्यू होल सापडलंय? कोणत्या देशामध्ये संशोधकांना जगातील सर्वात खोल ब्ल्यू होल सापडला आहे? कोणता देश आहे तो की जिथं ब्ल्यू होल सापडलेला आहे सर्वात खोल? बघा इराण, फिनलँड, मेक्सिको, दक्षिण आफ्रिका या देशापैकी ब्ल्यू होल कोणत्या देशात सापडलेला आहे? तर योग्य उत्तर आहे मेक्सिको या देशामध्ये. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय, भारतात दगडी कोळशाचे प्रमाण कोणत्या राज्यात सर्वाधिक आहे? दगडी कोळशाचं प्रमाण विचारलेलं आहे तुम्हाला की सर्वाधिक प्रमाण कोणत्या राज्यामध्ये आहे? झारखंड, छत्तीसगड, ओडिसा, बिहार कोणत्या राज्यामध्ये आहे भारतामध्ये दगडी कोळशाचं प्रमाण? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, झारखंड या राज्यामध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय आहे, प्ले ट्रू ही मोहीम कोणत्या संस्थेकडून राबविण्यात आली? कोणती? प्ले ट्रू ही मोहीम कोणत्या संस्थेकडून राबवण्यात आली? बघा एन ए डी ए, त्यानंतर दुसरा पर्याय काय आहे डब्ल्यू ए डी ए, त्यानंतर I C C आणि त्यानंतर बी सी सी आय. हे चार पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला द्यायचं आहे. प्रश्न काय आहे, प्ले ट्रू ही मोहीम कोणत्या संस्थेकडून राबवण्यात आली? योग्य उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर एक, एन ए डी ए या संस्थेकडून काय केलेले आहे, प्ले ट्रू ही मोहीम राबवण्यात आलेली. पुढचा प्रश्न बघा, दर्पण हे मराठीतील पहिलं वर्तमानपत्र कोणी सुरू केलं होतं? दर्पण हे मराठीतील पहिलं वर्तमानपत्र कोणी सुरू केलेलं आहे? पर्यायामध्ये पहा, गोपाळ गणेश आगरकर, बाळशास्त्री जांभेकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर, लोकमान्य टिळक. दर्पण हे मराठीतील वर्तमानपत्र बाळशास्त्री जांभेकर. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. डॉक्टर मनमोहन सिंग हे भारतीय रिझर्व्ह बँकेचे कितवे गव्हर्नर होते? डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याबद्दल तुम्हाला जास्त काही सांगायची गरज नाही आहे, कारण हे भारताचे प्रधानमंत्री राहिलेले, तसेच ते वित्तमंत्री सुद्धा राहिलेले, तसेच ते गव्हर्नर सुद्धा होते आर बी आयचे. तर इथं प्रश्न काय आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेचे कितवे गव्हर्नर होते? कितवे होते? बारावे, पंधरावे, सतरावे, एकोणीसावे. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, पंधरावे रिझर्व्ह बँकेचे काय गव्हर्नर होते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? नीती आयोग I am P प्रश्न आहे, बऱ्याचशा परीक्षेमध्ये या प्रश्न नीती आयोगावर प्रश्न विचारले जातात. तर या आयोगाचे म्हणजे कशा पद्धतीने प्रश्न विचारतात? नीती आयोग, नीतीचा फुल फॉर्म काय आहे? आता या ठिकाणी तुम्हाला काय विचारलं आहे, नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? अध्यक्ष आहे कोण असतात मग बघा, पंतप्रधान, राष्ट्रपती, अर्थमंत्री, लोकसभा अध्यक्ष कोण आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, पंतप्रधान हे काय असतात? नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. पुढचा प्रश्न बघा काय, राष्ट्रीय कुस्ती दोन हजार चोवीस स्पर्धेत सत्याऐंशी किलो ग्रीको रोमनचे विजेतेपद कोणी पटकावले होते? कोण किस कुस्तीगीर आहे तो की ज्याने राष्ट्रीय कुस्ती दोन हजार चोवीसमध्ये सत्याऐंशी किलो वज वजन गटामध्ये ग्रीको रोमनचे विजेतेपद कोणी पटकावलेले? बघा, योगेश्वर दत्ता, सुनील कुमार, रवी दहिया, सौरभ गुर्जर. कोण आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, सुनील कुमार यांनी काय केलेलं आहे, दोन हजार चोवीस स्पर्धेत सत्याऐंशी किलो वजनामध्ये ग्रीको रोमनचे विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा काय, शरीरातील साखरेचे नियंत्रण या अवयवाद्वारे केले जाते. शरीरामध्ये साखर वाढू नये म्हणून त्याचं नियंत्रण कोणता अवयव करतो? बघा पर्याय तुम्हाला काय दिलेली आणि योग्य उत्तर त्यातून तुम्हाला निवडायचे. बघा यकृत आहे, जठर आहे, मूत्रपिंड आहे, स्वादुपिंड आहे. तर कोणता अवयव आहे की जो काय करतो, साखरेवर नियंत्रण करतो? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, स्वादुपिंड. हा जो अवयव आहे याच्यामुळे काय होतं, शरीरातील रक्तातील साखरेचं नियंत्रण होतं. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, माझी एक विनंती आहे की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर growing students या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. भारतातील साक्षरतेबाबत सर्वात अग्रेसर असणारं राज्य कोणतं आहे? की कोणत्या राज्यामध्ये साक्षरता ही शंभर टक्के किंवा साक्षरतेबाबत सर्वात अग्रेसर असणारं राज्य कोणतं आहे? बघा केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश की कर्नाटक? योग्य उत्तर काय असेल? साक्षरतेबाबत सा सर्वात अग्रेसर असणारं राज्य आहे केरळ. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. चॅनलवर नवीन असेल तर त्याला सबस्क्राईब करून घ्या. पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबू. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचा एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.